नमस्कार मित्रांनो, रुद्रा ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला प्रसादासाठी मसाला भात कसा बनवायचा हे सांगणार आहे. तर तुम्ही याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे बटाटा, शिमला मिरची, टोमॅटो, भिजवलेले वाटाणे हे सगळं तुम्ही त्यासाठी घेऊ शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला आपलं एक मोठं असं भांडं घ्यायचं, ज्यामध्ये दोन ते तीन किलो तांदूळ बसतील आणि त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे दाखवलं असं तेल ओतून जिरे, मोहरी याची फोडणी द्यायची. ही फोडणी दिल्यानंतर तुम्हाला त्यात लसण, अद्रक, कांदा, खडे मसाले हे सगळं टाकून तुम्ही त्याला फोडणी देऊन तुम्ही मसाला भाताची तयारी करू शकता. तर हे बघा, यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे मी. तर हा मसाला भात आपला प्रसादासाठी बनवत आहोत आणि हा हा प्रसाद आपण आपल्या गल्लीमध्ये जे गणपतीचे लहान मुलांनी मंडळ बसवले आहे त्यासाठी देणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही ज्याप्रमाणे फोडणी दिलेली आहे त्याप्रमाणे फोडणी देऊन घ्यायची. त्यात जसे सांगितले आहे तसे खडे मसाले टाकून घ्यायचे, यामुळे एक मस्त असा सुवास येतो. आणि हे खडे मसाले हे आपण जे बाहेरचे मसाले वापरतो त्यापेक्षा चांगले असतात. आणि हे खडे मसाले घरच्या घरीच जे आपण आणतो ते घेऊन यात तुम्ही टाकू शकता. आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला मस्त असा सुवास येईल आणि तो सुवास सगळ्या घरामध्ये पसरेल. आणि जेव्हा तुम्ही मसाला भात खाल तो सर्वांना सुवासिक लागेल आणि तुमच्या हाताला पण मस्त अशी चव येईल आणि वास येईल हाताचा मस्त असा. तर यामध्ये हे सगळं कांदा लाल होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे फ्राय करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर यामध्ये जे आपण रात्रभर भिजवलेले वाटाणे असतात ते टाकून घ्यायचे. ते ते त्यामुळे एक मसाला भात हा एक चवदार आणि मस्त बनून येईल. आणि यानंतर तुम्हाला दाखवलेलं आहे की या मिरच्या अशा उभ्या चिरून त्यात भाजून घ्यायच्या. मिरच्यानंतर तुम्ही यामध्ये <clears throat> जसे कांद्याची जी पात असते ती पण टाकून घ्यायची, त्यामुळे थोडासा आणखीन वेगळा एक चव पण येईल आणि दिसण्यासाठी मस्त पण दिसेल कांदा पात टाकल्यानंतर. आणि तुम्ही कोथिंबीर पण चिरून घ्यायची, जी एकतर तुम्ही थोडीशी फोडणीमध्ये पण टाकायची आणि जेव्हा पूर्ण भात बनेल तेव्हा वर वरून पण टाकायचं. त्यामुळे एक दिसायला पण छान दिसेल आणि चव पण लागेल. आणि हे बघा, बटाटे पण यामध्ये टाकून मस्त असे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे मऊ होतील तेलामध्ये टाकल्यानंतर. आणि त्याचनंतर <clears throat> जो की टोमॅटो वगैरे इथं दिसतो आहे, तो पण थोड्या वेळाने टाकून घ्यायचा. आणि याचसोबत तुम्ही शिमला मिरची पण टाकून घ्यायची, जे की तुम्हाला मसाला भात एक व्यवस्थित बनून जाईल. यासोबत तुम्ही फ्लावर पण यूज करू शकता आणि ग गाजर पण यूज करू शकता. मी यामध्ये नाही टाकलं. मी जे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी या मसाला भातमध्ये टाकून मसाला भात बनवत आहे. तर तुम्हाला हे बघा, असं मस्त लालसर होईपर्यंत तुम्ही हे वाफून घेऊ शकता ह्या तेलामध्ये. हे वाटाणे मी आता सध्या टाकत आहे. सोबतच तुम्ही सोयाबीनच्या शेंगा पण आपल्या आमच्या शेतामध्ये आहेत, त्या मी आणल्या होत्या, त्या सोलून याच्यामध्ये टाकल्या आहेत. परत नवीन मूग आता आलेला आहे, त्या मुगाच्या शेंगा पण मी सोलून यामध्ये टाकत आहे. आणि या टाकल्यानंतर एक पौष्टिक पण खिचडी बनेल आणि चवदार पण बनेल. ती या ठिकाणी तुम्ही टाकून घ्यायची आहे. आणि सोबतच तुम्ही हे अशी मस्त खालीवरी करून घेतल्यानंतर यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. भाज्यामध्ये मीठ टाकलं तर भाज्याला पण मिठाची चव येऊन जाईल. आणि या <clears throat> मिठाबरोबरच तुम्ही यामध्ये हळद, लाल लाल तिखट वगैरे टाकू शकता. तर या या ठिकाणी बघा, मी वाटाणे टाकून घेतले आहेत सोबतच, जे की आपल्याला फ्राय करून भेटतील या तेलामध्ये. त्यामुळे वाटाणे टाकून घ्यायचे आणि हे वाटाणे भिजवलेले असल्यामुळे शिजायला पण सोपे जातात. आणि जेव्हा उकळी आल्यानंतर या वाटाण्याचा छ छान असा चव लागेल आणि जे मसाला भात मस्त रुचकर बनवतो हा वाटाणा. तर हे असे फ्राय करून घ्यायचे पूर्ण आणि हे पूर्ण असा गणपतीचा महाप्रसाद तयार होईल, जे की आपण एक शंभर द्रोण हा प्रसाद बनून जाईल, जो की जेवढे आपल्या मंडळामध्ये लोक रोज आरतीसाठी येतात त्यांच्यासाठी हा महाप्रसाद बनेल. आणि हे टोमॅटो वगैरे आता टाकून घेत आहे मी वरून, ज्यामुळे थोडंसं पाणी सुटेल आणि आपली फोडणी करपणार नाही. ते टाकून घेतल्यानंतर आपल्याला लागेल तर थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचं, जर खाली जर थोडंसं करपत असेल तर. आणि हे असं मस्त खालीवरी करून घेऊन त्यात कांद्याची पाते बघा मी परत टाकली आहे आणि जी मस्त अशी फ्राय होऊन निघेल. आणि तुम्ही या ठिकाणी बघताय कांद्याची पात टाकतो आहे आणि ही टाकून घेतल्यानंतर त्याला थोडंसं आपण एक झाकण ठेवून वाफवून पण घेऊ शकतो. यामुळे थोड्या भाज्या मऊ पण पडतील आणि शिजायला पण सोप्या जातील. तांदूळ तांदूळ श शिजण्यासोबतच या भाज्या पण शिजून निघतील, पण त्यापूर्वी आपण या फ्राय करून घेतल्या तर आणखीन मस्त शिजून निघतील आणि या भाज्यांना चव येईल. आणि या भाज्यामध्ये थोडीशी मी आत्ता कोथिंबीर टाकत आहे, जसं सांगितलं आधी सांगितल्याप्रमाणे. आणि कोथिंबीरसोबतच आपण त्याला खालीवरी करून घेऊ, मीठ पण टाकूयात, जसं मी सांगितलेलं की या भाज्यांना चव येऊन जाईल. आणि मीठ या भाजीची चव पाहताना भाजीमध्ये मीठ टाकल्यानंतर चव ही थोडी खारटच लागेल, का तर आपण मीठ आधी टाकतो, पण जेव्हा तुम्ही पूर्ण भात आणि पाणी त्यात टाकता तेव्हा ते त्याच्यामध्ये मिसळून ते खरट नाही लागणार. त्या <clears throat> त्याचबरोबर आपण हळद, आपल्याला पिवळा भात दिसावा यासाठी हळद आणि आरोग्यासाठी चांगली असते, त्या त्यामुळे पण हळदीचा उपयोग आपण पूर्ण भाज्यामध्ये करतो. तसंच मसाला भातमध्ये या ठिकाणी तिखट मीठ पण टाकून घेत आहे. त्याचसोबत हे तिखट मीठ आपण फोडणीमध्ये पण टाकायचं आणि जेव्हा मसाला भात होईल तेव्हा त्याच्यावरून पण टाकायचं हळद आणि तिखट, ज्यामुळे एक कलर पण येऊन जातो आपण नैसर्गिक कलर हळदीचा आणि लाल तिखटाचा आपल्या मसाला भाताला. तसंच यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे करणे. आणि हे बघा, आपण हे तांदूळ मी भिजू घात भिजू भिजवलेले होते एक पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तास आपण भिजवून घेऊ शकतो. आणि ते पूर्ण भिजल्यानंतर आपण या मसाला भातमध्ये टाकून यामध्ये <clears throat> पाणी ॲड करत राहायचं हळूहळू अंदाज बघून. आणि हे मस्त असं खालीवरी करून घ्यायचं. आणि यामध्ये पाण्याचा अंदाज आपल्याला तांदूळ नवा आहे की जुना आहे त्यानुसार घ्यायचा. जुना असेल तर पाणी कमी लागतं आणि नवा असेल तर थोडासा जास्त लागतं. जुना तांदूळ हा मोकळा होतो आणि नवीन तांदूळ हा चिकट होतो. त्यामुळे जेव्हा आपण मसाला भात बनवतो तेव्हा आपण ज्या दुकानदार दुकानाकडं दुकानदाराकडनं तांदूळ आणतो त्याच्याकडनं जुना तांदूळ निवडायचा, त्यामुळे आपला भात हा मोकळा होईल आणि जास्त पण बनेल. या ठिकाणी मी पाणी टाकतो आहे. या ठिकाणी मी दोन किलो तांदूळ घेतलेला आहे आणि दोन किलो तांदळासाठीची हा मसाला भात बनवत आहे, जो की आपल्या प्रसादासाठी तयार होईल. या ठिकाणी हे सगळं पाणी टाकून हे जे मिश्रण बनवून घेतो त्यामध्ये आपण हळद वगैरे परत एकदा टाकून घ्यायची. आपल्याला जसा कलर पाहिजे तसा पण येईल. जास्त पण नाही टाकायची, जे जेणेकरून भात कडू होणार नाही आणि कमी पण टाकायचे नाही, जेणेकरून पा बा भात पांढरा दिसणार नाही. या प्रकारे तुम्ही बघू घेऊ शकता की कोथिंबीर कशी मी वरून पण टाकलेली आहे, त्यामुळे आपल्याला एक कलर पण येईल, वास पण येईल आणि छान पण चव लागेल. तर या ठिकाणी हा मिक्स करून घ्यायचा. हा मसाले भात आपल्याला जवळपास अर्धा तास शिजवावा लागेल, ज्यामुळे तो पूर्ण तयार होईल. या ठिकाणी मी या पातेल्यामध्ये ठेवून हा मस्त शिजवून घेत आहे आणि ही जवळपास एक पंधरा मिनटामध्ये याला एक उकळी येईल आणि उकळी आल्यानंतर तुम्ही एक त्यावरती एक ताट झाकून ठेवू शकता आणि त्यामुळे ते पूर्ण वाफून निघेल आणि आपली चवदार अशी मसाला भात बनून तयार होईल. हे बघा, आपण एक दहा पंधरा मिनिटांनी उघडून पाहतोय तर या ठिकाणी आपल्याला हा पूर्ण मसाला भात बनून तयार झालेला आहे आणि हा मस मसाला भात आपण महाप्रसादासाठी देणार आहोत. आणि ही जी पूर्वतयारी केलेली आहे ती मी ह्या शेवटी पण एक व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तरी सर्वांनी आपण आपापल्या घरी हे बनवू शकता आणि जे की आपल्या मंडळासाठी, जवळच्या गणपती मंडळासाठी देऊ शकता. तसेच कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असेल तर आपण हे घरच्या घरी मसाले भात बनवू शकता व सगळ्यांना देऊ शकता. हे बघा, मी थोडं कशी वाफून घेतली याचा पण एक व्हिडिओ यात ॲड केलेला आहे, तो या ठिकाणी बघा. आणि हे वाफून घेतल्यानंतर मस्त अशी मसाला भात तयार होऊन जाईल आणि जो आपल्या महामंडळ आहे गणपतीचं त्यासाठी आपण तो देऊ शकतो. <clears throat> तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. काही मदत असे हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, ते मी करेन.